आ, नमस्कार, आता आपण आहोत शिवणे खडकवासला धायरीपाट प्रभाग क्रमांक तेहतीस मध्ये भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी रॅली चालू आहे. उमेदवार आपल्या बरोबर आहे सुभाष भाऊ नाणेकर असतील, किशोर भाऊ पोकळे असतील, धनश्रीताई अ, कोल्हे असतील, ममताताई दांगट, सगळे आहेत आपल्यासोबत. भाऊ, काय सांगाल, कसा काय प्र- प्रतिसाद आहे? रॅली चालू आहे, जोरदार उत्साह दिसतोय.
आज गेले मला वाटते सकाळपासून या किरकटवाडी भागात रॅली झाली, त्याच्यानंतर आता कोल्हेवाडी खडकवासला असा रूट आहे. आजच्या ज्या रॅली झालेल्या आहेत त्या भव्य दिव्य झालेल्या आहे आणि याच्यामध्ये नागरिक स्वतःहून या रॅलीमध्ये सामील झालेले आहेत. तर मला तर असं वाटतं खऱ्या अर्थाने आजची ही विजयाचीच रॅली आहे. हे जे समोर आलेले कार्यकर्त्यांचा जल्लोष, मागं महिलांचा जो एवढा प्रचंड समुदाय, हीच आमच्या विजयाची नांदी आहे.
पुष्पवृष्टी होतीये भाऊ रॅली, काय सांगाल?
खरंच ग- खूप अभिमान वाटतोय की खड खडकवासला मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भीमराव तापकीर यांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी कॅन्डिडेट म्हणून चॉईस केलं आणि खऱ्या अर्थाने आम्ही आता अ, लोकांमध्ये प्रस लो- लोकांमध्ये फिरतोय. अ, प्रचार सभा असतील, त्यानंतर अ, कोपरा सभा असतील, तर अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांचा आहे आणि खरंच खूप आनंद वाटतोय की अ, की आता जे प्रचार रॅली जशी पुढे जाते तसा जोश वाढत वाढ वाढत चाललेला आहे.
ताई, काय सांगाल, काय भावना?
अं, आजची रॅली विजयी रॅली आहे. खरं तर आम्हाला भारतीय जनता पक्षाने जबाबदारी दिली आहे. भीमराव अण्णा तापकीरांचे मी आभार मानते. आमचा पॅनल शंभर टक्के निवडून येणारच.
काय महिला भावना व्यक्त करतायत एकूणच रॅलीमध्ये पूर्ण आणि कशा प्रकारे प्रतिसाद देतात?
अ, जसं उमेदवारांचा आनंद आहे तसं आमच्या म्हणजे नागरिकांचा पण आनंद आहे. सकाळपासूनच आपण किरकटवाडी, नांदोशी आणि आता कोल्हेवाडी हे आपण सकाळपासूनच करत आहे आणि सगळीकडे जल्लोषाचं वातावरण आहे. असं वाटतं की खरंच सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे ही विजयाची रॅली आहे असंच आम्ही गृहीत धरतो.
नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना आव्हान असं कर की पंधरा तारखेला आवर्जून आपण हा मतदानाचा हक्क बजावा हीच विनंती करते.
एकूणच ही विजयाची रॅली आहे आणि नागरिक यात उत्स्फूर्तपणे प- प- सहभागी झालेले आहेत, पुष्पवृष्टी करतायत, मोठ्या प्रमाणात स्वागत होताना दिसतंय आणि ही विजयाचीच रॅली असल्याचा अं, भावना उमेदवारांनी या ठिकाणी व्यक्त केलेली दिसते.